हा महायुतीचा बैठ मेळावा झाला, यामध्ये त्यांनी दोनशे पेक्षा जास्त महायुती जागा मिळवणार असा विधानसभेला दावा ठोकलेला आहे. महाविकास आघाडीची शेवटची निवडणूक असेल असं म्हणतायत.
असं आहे की लोकसभेला चारशे पार म्हटले होते, ते पाचशे पार का नाही म्हटले मला कळलं नाही. आता दोनशे पार म्हटले, अडीचशे पार, दोनशे ऐंशी पार का नाही म्हटले. त्यांचा दारुण पराभव त्यांना डोळ्यासमोर दिसत आहे. लोकसभेला मतदाराने त्यांची झोप उडवलेली आहे. आता त्यांच्यात अंतर्गत पुनर्रचना चाललेली आहे, कुठला पक्ष राहील कुठला जाईल. चौदा मंत्रीपद रिक्त आहे ते त्यांना भरता येत नाही. बारा विधान परिषद जागा त्यांना रिक्त आहेत ते त्यांना भरता येत नाही. इतकी बा लाथाडी आणि मारामारी चाललेली आहे. ते आमची शेवटची निवडणूक आहे का पहिली निवडणूक आहे का काय होईल त्याच्याबद्दल विरोधी पक्ष आहेत त्यांना बोलायचा अधिकार आहे, त्यांनी बोललं तर काही हरकत नाही. फक्त दोनशे पार का एवढं कमी म्हटले, अडीचशे पारचे का नाही सांगितले, कारण की ते आणखी प्रोत्साहित झाले असते.
लोकसभेला.